आम्हाला आमचा रस्ता व्यवस्थित करून देणे, रोड बनवून देणे, त्यांनी सुविधा देणे, टॅक्स घेतात तुम्ही.
कोणता वार्ड आहे?
आडवली
आडवली ढोकली ह्या विभागातील महिला कार्यकर्त्या आई एकवीरा महिला मंडळाच्या वतीने ह्या ठिकाणी केडीएमसीचं श्राद्ध घालायला या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की गेल्या 7 वर्षापासून रस्त्याची दुरुस्ती नाही, डांबरीकरण नाही, मुलांच्या शाळेमध्ये जायला रिक्षा किंवा बसेसला त्रास होतो आणि 7 वर्ष त्यांनी पाठपुरावा करून देखील केडीएमसी त्याची दखल घेत नाही. त्या दखल न घेतल्यामुळे आज त्यांनी केडीएमसीचं श्राद्ध घातलेलं आहे. आता याच्या पुढे बघूया की या श्राद्ध घातल्यानंतर देखील अधिकारी या रस्त्याकडे दुरुस्ती करतील किंवा नवीन डांबरीकरण करतील, हे प्रश्न मिटतील का, आपण हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे.